बेळगाव शहरात धोकादायक झाडांचे सर्वेक्षण करून ते महापालिकेला कळवण्याचे काम वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी करावे, असे निर्देश महापौर Mangesh Pawar यांनी दिले. गुरुवारी महापालिकेच्या महापौर सभागृहात वन विभाग आणि हेस्कॉम अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. वन विभागाने महापालिकेच्या अठ्ठावन्न प्रभागातील सदस्यांना विश्वासात घेऊन धोकादायक झाडांचे सर्वेक्षण करावे, तसेच सार्वजनिक त्रासदायक झाडांना ए, बी, सी अशा वर्गांमध्ये विभागून ती हटवावीत, असे ते म्हणाले.
चालू करूया. आज अ, खास करून फॉरेस्ट आणि आमच्या महानगरपालिका आणि हेस्कॉम या तिघांना पण बोलवलं होतं. येत्या जे आता पाऊस येणार आहे, त्या आता सध्या तर पाऊस चालू आहे, पण अ, जो आणि पुढं चालू होणार आहे त्यासाठी आम्ही हेस्कॉमच्या वतीनं आणि फॉरेस्टच्या वतीनं जे काही आता झाडं अ, पडण्याच्या अ, सुस्थिती स्थितीमध्ये असतात किंवा काही फांद्या त्याच्या वाकलेल्या असतात, बऱ्याच वाकून त्या प- खांब्यांना म्हणजे इलेक्ट्रिक वायरना टेकत असतात, अशा वायरा अ, असे खांबे प्लस हेस्कॉमला सांगितलं की अशा वायरांच्या ठिकाणी जी झाडं आहेत ती तुम्ही आयडेंटिफाय करून आम्हाला त्याची माहिती द्या. परत दुसरी गोष्ट, हेस जे फॉरेस्टवाले होते त्यांना आम्ही सांगितलं आहे की जी पण झाडं अशा प्रकारची आहेत की जे पडण्याच्या स्थितीत आहेत त्यांना आम्ही लगेच ते त्याचं आयडेंटिफाय करून त्याचा सर्वे करून ती काढली पाहिजे. त्याच्यामध्ये आम्ही कॅटेगरी केलेलं आहे, ए बी सी अशी कॅटेगरी केलेली आहे आणि जॉईंट इन्स्पेक्शन करायला सांगितलेलं आहे. कारण का एकदा महानगरपालिकेवाले जाणार, नंतर एकदा फॉरेस्टवाले जाणार, हे असं न करता जॉईंट इन्स्पेक्शन करून त्याच वेळी तो निर्णय घेतला जातो आणि त्याच्यामध्ये जे आत्ता सध्या काढलं पाहिजे ते झाडाला आम्ही म्हणजे त्याचं ए कॅटेगरी आणि नंतर पुढं काढलं जाऊ शकतं किंवा असं काही जे अजून सुस्थितीत आहे अशा ठिकाणी ए बी सी असं कॅटेगरी आम्ही केलेलं आहे. तर पहिला जी आहे ती ज्या पडण्याच्या स्थितीत असणार त्या झाडांना आम्ही फर्स्ट प्रिफरन्स देऊन ती झाडं फॉरेस्ट आणि आमच्या महाकॉर्पोरेशनच्या माध्यमातून आम्ही ते काढण्यासाठी आताच अ, अधिकाऱ्यांना बोलून त्याची सूचना दिलेली आहे. हे स- आम्ही करण्यापाठीमागं एक कारण म्हणजे काय की नंतर झाडं पडतात, नंतर रात्रीचं करंट जातं आहे, नंतर कोणाच्या तर गाडीवर पडतंय, तेव्हा ती जीवहानी होते. हे जीवहानी होण्यापेक्षा आधीच याचा आम्ही जर याच्यावर कार्य काय केलं तर चांगल्या गोष्टी होतात, म्हणून हे जे आम्ही बैठक घेतली आहे त्यात एक काय सूचना दिलेली आहे की अठ्ठावन्न वॉर्डमध्ये त्या त्या भागातले नगरसेवक आहेत, त्या नगरसेवकांना घेऊन तुम्ही सर्वे करा. जी झाडं त्यांनी दाखवतात ती झाडं बघा, त्याच्यामध्ये तुम्ही कोणती काढण्यासारखी आहेत तीच काढा आणि प- कुठलंही झाड म्हणजे सुस्थितीत आहेत त्याला काय हात लावायची गरज नाही, अशा आम्ही सूचना केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि महानगरपालिका दोन्ही आणि हेस्कॉम ह्या तिन्ही अ, संघाच्या कडे कडून हे हा आम्ही अ, ಕಾರ್ಯ हे घेणार आहे त्यांच्याकडून. तर अशा प्रकारचं हे झालेलं आहे. ಈಗಾಗಲೇ ನಾವು ಫಾರೆಸ್ಟು ಮತ್ತು ಹೆಸ್ಕಾಮ್, ಆನಂತರ ನಮ್ಮ ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆ ಮೂರು ವತಿಯಿಂದ ನಾವು ಮೀಟಿಂಗ್ ತೊಗೊಂಡೀವಿ. ಆ ಮೀಟಿಂಗ್ನಲ್ಲಿ ಏನು ಗಿಡಗಳು ಈಗ ಬೀಳೋ ಸ್ಥಿತಿನಲ್ಲಿ ಅದಾವ, ಆ ಗಿಡಗಳು ನಾವು ಅರ್ಜೆಂಟ್ ತೆಗಿಬೇಕಂತ ಒಂದು ಆದೇಶ ಮಾಡೀವಿ. ಅದಕ್ಕೆ ಮೂರು ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ದಿಂದ ಸರ್ವೆ ಆಗಿ ಆ ಗಿಡಗಳು ಸರ್ವೆ ಮಾಡಿ ಎ ಬಿ ಸಿ ಅಂತ ಒಂದು ಕ್ಯಾಟಗರಿ ಮಾಡಿ ಅದ್ರೊಳಗೆ ಏನು ಈಗಾಗಲೇ ತೆಗಿಬೇಕು ಅಂತ ಅರ್ಜೆಂಟ್ ಏನು ಇರ್ತೈತೆ ಆ ಅದಕ್ಕೆ ಎ ಅಂತ ಗಿಡಗಳು ಮೊದಲು ತೆಗಿಬೇಕಂತ ನಾವು ಈಗಾಗಲೇ ಹೇಳಿವೆ. ಮತ್ತು ಫಾರೆಸ್ಟ್ ಅವ್ರಿಗೆ ಕೂಡ ಅವ್ರದ್ದು ಲೇಬರ್ ಅವ್ರ ಕಡೆಯಿಂದ ತಗೊಂಡು, ಸ್ಕಿಲ್ ಲೇಬರ್ ಇರ್ತಾವೆ ಅವ್ರ ಕಡೆ, ಆ ಲೇಬರ್ ತಗೊಂಡು ಈ ಥರದ್ದು ಮರಗಳ ನಾವು ತೆಗಿಬೇಕು. ಮತ್ತು ಕೆಲವು ತಂಪಿಗಳು ಕೂಡ ಕೆಳಗೆ ಬೀಳ್ತಿದ್ದಾವೆ, ಅದು ಕೂಡ ತೆಗಿಬೇಕು ಅಂತ ಈಗಾಗಲೇ ನಾವು ಫಾರೆಸ್ಟು ಮತ್ತು ನಮ್ಮ ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆ ಅಥವಾ ಕೆ ಬಿ ಇವರಿಗೆ ಹೇಳಿದ್ದೀವಿ. ಈ ಥರ ಇವರು ಈಗ ಸ್ಟಡಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಮತ್ತು ಈ ಕೆಲಸ ನಾಳೆ ನಾಳೆಯಿಂದ ಪ್ರಾರಂಭ ಆಗ್ತಾ ಇದೆ.
ಪಬ್ಲಿಕ್ ಎಲ್ಲಿ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಮಾಡ್ಬೇಕು, ಯಾರಿಗೆ ಹೇಳ್ಬೇಕು ಅಂತ ಈ ಗಿಡ ಇದ್ದಲ್ಲಿ?
ಈಗ ನಮ್ಮ ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆ ಹೆಲ್ಪ್ಲೈನ್ ಇದೆ, ಅಲ್ಲೇ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಮಾಡಬೇಕು. ಆ ನಂತರ ನಾವು ಸ್ವಲ್ಪ ನಗರ ಸೇವಕರು, ಅದೇ ಥರ ನಮ್ಮ ನಾ ನಂತರ ಫಾರೆಸ್ಟ್ದವರು, ಹೆಸ್ಕಾಮ್ದವರು ಈಗ ಜಾಯಿಂಟ್ ಒಂದು ವಾಟ್ಸಪ್ ಗ್ರೂಪ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಆ ಗ್ರೂಪ್ನಲ್ಲಿ ಕೂಡ ನಾವು ಅಂದ್ರೆ ನಗರ ಸೇವಕಿಗೆ ಮೊಬೈಲ್ ಇರ್ತದೆ, ಅದರಲ್ಲಿ ಅವರು ಕೂಡ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಮಾಡ್ಬೋದು. ಈ ಥರದ್ದು ಒಂದು ಸಿಸ್ಟಮ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ.
महापालिका आयुक्त शुभा बी यांनी सांगितले की पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर खबरदारी म्हणून झाडांचे धोकादायक फांद्या व बुंधे कापण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी कर्मचारी पुरवावेत. एक जूनपासून धोकादायक झाडांचे सर्वेक्षण सुरू करण्यात येणार आहे. विद्युत तारांवर झाडांचा परिणाम होऊ नये म्हणून हेस्कॉमने वेळेवर विद्युत पुरवठा बंद करावा, असा सल्लाही त्यांनी दिला. या बैठकीस उपमहापौर वाणी जोशी, महापालिकेतील सत्ताधारी गटनेते हनुमंत कोंगाळी, सदस्य जयतीर्थ सौंदत्ती, पर्यावरण अभियंता कलादगी आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. Sankalp Shinde, K M M Marathi, Belgaum.